करवीर तालुक्यातील वसगडे इथं परमपूज्य 108 आचार्य श्री मयंकसागर महाराज यांच्या अवतरण दिनानिमित्त पिंछी परिवर्तन सोहळा पार पडला. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम झाले, तसंच गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. परमपूज्य 108 आचार्य श्री मयंकसागर महाराज यांचा आणि सहसंघाचा चातुर्मास सोहळा करवीर तालुक्यातील वसगडे इथं पार पडला. श्री मयंकसागर महाराज यांच्या अवतरण दिनानिमित्त वसगडे इथल्या दिगंबर जैन समाज, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ यांच्या वतीनं विविध कार्यक्रम आयोजित केले होते. गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. दिगंबर जैन मंदिरात संगीतमय पंचामृत अभिषेक सोहळा संपन्न झाला. मुनी संघाचा आहाराचर्या संपन्न झाली. दुपारच्या सत्रात श्रावक श्राविकांनी गुरुभक्ती केली. त्यानंतर श्री पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवाअंतर्गत कार्यक्रम झाले. आचार्य श्री मयंकसागर महाराज यांचा पिंछी परिवर्तन सोहळा संपन्न झाला. त्यानंतर अर्पणसागर महाराज, पूर्णचंद्र सागर महाराज, नम्रसागर महाराज, शुल्लक मंगलसागर महाराज, सर्वज्ञमती माताजी, नम्रमती माताजी, सुदिव्यमती माताजी यांना सवालधारकांच्या वतीनं पिंछी देण्यात आली. यावेळी दिव्यांगांना सायकल वाटप करण्यात आलं. संगीतमय आरतीनंतर कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी अरुणा गाठ, दिलीप पाटील, सुरगोंडा पाटील, विमलताई जैन, राजगोंडा पाटील, विद्यासागर पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.